ही बघा आमच्या जु नांदुर्खी गावातील शेती पूर्ण पाण्याने, भरतीच्या पाण्याने भरून गेलेली आहे. सत्तेत येणाऱ्यांनी सांगितलेलं होतं की पूर्ण गावामध्ये प्रत्येकाच्या घराघरात नाहीतर बाथरूममध्ये पाणी नेणार, पण तसं त्यांनी केलं नाही. पण प्रत्येकाच्या शेतामध्ये पाणी आणण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. हे बघा, हेच ते चांगलं कार्य केलेलं आहे त्यांनी. पूर्ण दिवाळीपासून आत्तापर्यंत प्रत्येकाच्या शेतीमध्ये पाणी येत आहे आणि ते पण असं नाही, भरपूर पाणी येत आहे. आणि यावर्षी आमच्या खाडीचं टेंडर म्हणजे वालेचं लिलाव दीड लाखाला झालेलं. त्या ज्यांनी टेंडर घेतलेलं नामदेव पाटील यांनी, त्याला एक रुपयाची सुद्धा मच्छी पकडता आली नाही, कारण या खाडीचं पाणीच कमी, भरतीचं पाणी येतच राहिलेलं आहे. जो लिखावरती जो रिंग बांध टाकतात ना, तो पूर्णच झालेला नाही आणि तो पूर्ण नुकसानीमध्ये गेलेला आहे. ज्यांनी खाडी घेतलेला तो, त्याला एक रुपयाची नुकसान भरपाईसुद्धा दिलेली नाही. एवढे आमच्या गावातली पंच कमिटीसुद्धा चांगली आहे पूर्ण गाव.